आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण विभागाअंतर्गत विविध विषयांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयामध्ये मोठ्या प्रमाणावर न्यायालयीन प्रकरणं जी दाखल होत आहेत त्या संदर्भात काही सूचना या आपल्यासमोर आलेल्या आहेत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयातून न्यायालयीन प्रकरणाबाबत क्षेत्रीय व मंत्रालयीन विभाग स्तरावर सूचना निर्गमित करणे असा या शासन निर्णयाचा विचार आहे. त्या अनुषंगाने कोणत्या सूचना निर्गमित केलेल्या आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा GR आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा शासन निर्णय जाणून घेऊया. प्रस्तावना महत्त्वाची आहे, ती आपण सुरुवातीला समजून घेऊ. शालेय शिक्षण विभागाअंतर्गत विविध विषयांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयामध्ये मोठ्या प्रमाणावर न्यायालयीन प्रकरणे दाखल होत आहेत. या संदर्भात न्यायालयीन प्रकरणी वरिष्ठ कार्यालयाशी तसेच शासन स्तरावर वेळीच संपर्क न साधल्याने अवमान याचिका देखील दाखल झाल्या आहेत. अशा अवमान याचिका दाखल होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे निदर्शनास आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने क्षेत्रीय कार्यालयाकडून जबाबदार अधिकारी नियुक्त न करणे, वेळीच शपथपत्र दाखल न करणे, शासनाच्या धोरणाशी सुसंगत व गुणवत्तापूर्ण प्रकरणामध्ये निर्णय न घेता प्रकरणे प्रलंबित ठेवली जाणे किंवा अशा प्रकरणामध्ये चुकीचा निर्णय घेणे, माननीय न्यायालयाकडून आदेश पारित केल्यानंतर ऐनवेळी शासनास प्रस्ताव सादर केल्यामुळे बऱ्याच प्रकरणी न्यायालयात विहित वेळेत शपथपत्र दाखल करणे शक्य न होणे, तसेच शपथपत्र दाखल करण्यास वारंवार मुदतवाढ घेण्याची वेळ येणे, क्षेत्रीय स्तरावर क्षुल्लक कारणांसाठी माननीय न्यायालयास सहाय्यक शासकीय अभियोक्ता यांच्यामार्फत मुदतवाढीसाठी विनंती करणे व अशा मुदतवाढी मिळवणे, परंतु त्या अनुषंगाने पुढील योग्य व आवश्यक ती कार्यवाही न केल्याने माननीय न्यायालयाच्या रोषास सामोरे जाण्याची शासनावर वेळ येणे इत्यादी बाबींचा समावेश असून त्यामुळे अवमान याचिका दाखल होतात व अशा प्रकरणी शासनाच्या धोरणास विसंगत न्यायनिर्णय होऊन त्याचे अनुपालन करण्याची नामुष्की शासनावर येत असल्याचे दिसून येत आहे. या सर्व बाबी टाळण्यासाठी न्यायालयीन प्रकरणी क्षेत्रीय व मंत्रालयीन विभाग स्तरावरील सर्व संबंधितांना सूचना देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती.
शासनाचे परिपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. न्यायालयीन प्रकरणे विहित कालावधीत कार्यवाही करणे व न्यायालयीन प्रकरणी होत असलेला विलंब टाळता यावा या अनुषंगाने क्षेत्रीय स्तरावर तसेच विभाग स्तरावर पुढील प्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. क्षेत्रीय स्तरावर विचारात घ्यावयाच्या बाबी: न्यायालयीन प्रकरण दाखल झाल्यानंतर जबाबदार अधिकारी तात्काळ नियुक्त करावा. त्या संदर्भात कार्यालयाने उचित आदेश निर्गमित करावेत. जबाबदार अधिकाऱ्याने सहाय्यक सरकारी अभियोक्त्यांच्या संपर्कात राहून शासनाची बाजू योग्य पद्धतीने मांडण्यासाठी सहाय्यक सरकारी अभियोक्तास सहकार्य करावे. प्रत्येक न्यायालयीन प्रकरण दाखल झाल्यानंतर सदर प्रकरणाबाबत तसेच प्रकरणाच्या सद्यस्थितीबाबत वेळोवेळी वरिष्ठ कार्यालयास अवगत करावे. न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी तात्काळ करावी. तथापि न्यायालयाचा निर्णय नियमोचित वाटत नसल्यास त्याबाबत विहित पद्धतीने पुनर्विलोकन याचिका अथवा वरिष्ठ न्यायालयात अपील दाखल करण्याबाबतची कार्यवाही तसेच त्याबाबतचा पाठपुरावा संबंधित अधिकाऱ्यांशी व्यक्तिशः संपर्क साधून करण्यात यावा. शासनाच्या धोरणाला आव्हान देणारी किंवा धोरणाशी विसंगत प्रकरण माननीय न्यायालयात दाखल झाल्यास ही बाब तात्काळ शासनाच्या निदर्शनास आणावी. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधिकार कक्षेतील प्रस्तावास नियमानुसार मान्यता देऊन प्रकरणे विनाविलंब निकाली काढावीत, जेणेकरून विनाकारण न्यायालयीन प्रकरणे उद्भवणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीत शासनाविरुद्ध अवमान याचिका दाखल होणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी. न्यायालयीन प्रकरणी दाखल करावयाच्या शपथपत्रास वरिष्ठ कार्यालयाची मान्यता घेणे आवश्यक असल्यास तसा प्रस्ताव तातडीने वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करावा व जबाबदार अधिकाऱ्याने त्याबाबत पाठपुरावा करून विहित वेळेत शपथपत्र दाखल होईल याची काळजी घेण्यात यावी. एखाद्या प्रकरणी शासनाची मान्यता आवश्यक असल्यास त्या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधून शासनाकडे प्रस्ताव सादर करावा. तसेच न्यायालयीन प्रकरणी शासनास प्रस्ताव सादर करताना ते स्वयंस्पष्ट असावेत याची खबरदारी घ्यावी. न्यायालयीन प्रकरणी प्राधिकृत करण्यात आलेल्या अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे माननीय न्यायालयाने प्रतिकूल शेरे अथवा आदेश दिल्यास किंवा माननीय न्यायालयाने दंड बजावल्यास त्याच्यावर नियमोचित कार्यवाही करण्यात यावी.
मंत्रालयीन विभाग स्तरावर विचारात घ्यावयाची बाबी. विधी सल्लागार अथवा विधी अधिकारी यांनी क्षेत्रीय स्तरावरील विधी अधिकारी व इतर संबंधित अधिकारी तसेच विभागातील अधिकारी यांच्याशी समन्वय साधून न्यायालयीन प्रकरणांचा वेळोवेळी आढावा घेण्यात यावा. विधी सल्लागार अथवा विधी अधिकारी यांनी संबंधित सहाय्यक शासकीय अभियोक्ता यांच्याकडून होणारा पत्रव्यवहार तातडीने विचारात घेऊन त्याप्रमाणे विहित कालमर्यादेत त्यावर नियमोचित कार्यवाही करण्यात यावी. विभागातील अवर सचिव अथवा कक्षाधिकारी यांच्याकडे न्यायनिर्णय क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून न्यायालयीन प्रकरणाबाबतचा प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर ती बाब विधी सल्लागार अथवा विधी अधिकारी यांच्या तात्काळ निदर्शनास आणावी व त्यांच्या मार्गदर्शनानुसार उचित कार्यवाही करावी. शासनाच्या ध्येय धोरणाविरोधात झालेल्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगाने क्षेत्रीय स्तरावरून शासनास पुनर्विलोकन याचिका वा विशेष अनुमती याचिका दाखल करण्यासंदर्भात सादर करण्यात आलेले प्रस्ताव कालमर्यादेत सादर करून निकाली काढण्यात यावेत. या संदर्भात न्याय मान्यता मिळालेल्या प्रकरणी पुनर्विलोकन याचिका वा विशेष अनुमती याचिका दाखल झाल्याचे क्षेत्रीय स्तरावरून अवगत करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना लेखी सूचना द्याव्यात. ज्या न्यायालयीन प्रकरणी माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार व शासनाच्या ध्येय धोरणानुसार सुसंगत प्रकरणे विचारात घेऊन त्यावर नियमोचित कार्यवाही माननीय न्यायालयाने दिलेल्या कालमर्यादेत करावी व तसे माननीय न्यायालयास अवगत करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात याव्यात. अनावश्यक अवमान याचिका दाखल होणार नाहीत याची प्रकर्षाने दक्षता घ्यावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असा अत्यंत महत्त्वाचा असणारा हा शासन निर्णय आहे. अर्थात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा न्यायालयीन प्रकरणाबाबत क्षेत्रीय व मंत्रालयीन विभाग स्तरावर सूचना निर्गमित करण्याच्या अनुषंगाने आपल्यासमोर आलेला हा GR अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जर आपल्याला जाणून घ्यायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. हा संपूर्ण शासन निर्णय आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.